आज विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम धामणगाव नगर परिषद येथे घेण्यात आला. संकल्प यात्रा रथाची आमदार प्रताप अडसड यांनी व मुख्य अधिकारी यांनी हिरवी झेंडी दाखवून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रम सुरू असताना ही संकल्प यात्रा ज्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळाला त्यांना त्यांचे वाटप व ज्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही आणि ते पात्र आहेत अशा नागरिकांसाठी नगर परिषद प्रांगण येथे स्टॉल लावण्यात आले होते. त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना लाभ मिळवून देणे अशा पद्धतीची सामान्य व्यक्ती, गरजू व्यक्तीसाठी संकल्प यात्रा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम सुरू असताना काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमात येऊन मोदी सरकार विरोधी नारेबाजी करत कार्यक्रमाचा विरोध केला. तेव्हा पोलीस प्रशासनाच्या व काही मध्यस्थींच्या सहाय्याने या निषेधकर्त्यांना या जागेवरून बाहेर काढण्यात आले.
एकच वादा, एकच वादा.
कार्यक्रम सुरू असताना विकसित भारताचा संकल्प करण्याची शपथ घेण्यात आली. देशाला विकसित करण्यात येईल, देशाचे संरक्षण करणाऱ्यांप्रती सन्मान बाळगू, कर्तव्याचे पालन करू अशा प्रकारची शपथ यावेळी घेण्यात आली. गुलामीची मानसिकता दूर करू अशा काही शपथ यावेळी घेण्यात आली. परंतु काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी ही शपथ न घेता ते खालीच बसून राहिले. तेव्हा व त्यांनी मोदी सरकार विरोधात नारेबाजी केली. त्यांना आमदार प्रताप अडसड यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की अशा प्रकारचे कृत्य करणारे यांना देशभक्त नाही तर देशद्रोही म्हणणे वावगे नाही, असे त्यांनी सांगितले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेल्या कृत्य हे अयोग्य असून आपले प्रश्न मांडण्यासाठी वेगवेगळे व्यासपीठ असतात किंवा लोकप्रतिनिधी म्हणून मला भेटायचे असल्यास माझे सुद्धा ऑफिस आहे, आपण तिथे येऊन विषय मांडला असता तर आम्ही सुद्धा आपली बाजू ऐकली असती. याआधी सुद्धा काँग्रेसच्या बऱ्याचशा व्यक्तींची कामे सुद्धा भाजपच्या वतीने करण्यात आली आहे, असे आमदार म्हणाले. तेव्हा सामान्य नागरिकांसाठी सुरू असणारा या कार्यक्रमात खोळंबा करणे ही बाब काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अशोभनीय आहे, असे आमदार म्हणाले.
आज विकसित भारत संकल्प यात्रा धामणगाव नगरपरिषद इथे सुरू असताना ही संकल्प यात्रा ज्यांना लाभ मिळाला आहे त्यांना त्यांचं वाटप आणि ज्यांना लाभ मिळाला नाही अजून ते पात्र असतील तर इथेच स्टॉल लावून त्यांना त्या पद्धतीनं कागदपत्रांची पूर्तता करून तो लाभ मिळवून देणे या पद्धतीची अत्यंत सामान्य असलेले, जे गरजू असलेले, पीडित असलेले अशा लोकांसाठीची ही संकल्प यात्रा सुरू आहे आणि संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. मात्र यामध्ये काही लोकांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसचे पदाधिकारी ते सगळे व्हिडिओमध्ये आहेतच, मी प्रत्येकाचं नाव घेणं आवश्यक नाही आहे. परंतु ही संकल्प यात्रा कशी अस्वस्थ, अत्यावस्थ, मोडता येईल या दृष्टीनं त्यांनी खोळंबा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु उपस्थित सगळ्यांच्या सहकार्यानं ते परत गेले. मात्र त्यांनी ज्या पद्धतीने हे केलं आणि जेव्हा आम्ही शपथ घेतली हा देश विकसित झाला पाहिजे याकरता जो संकल्प आहे तो संकल्प घेतला की विकसित करू, देशाचं संरक्षण करणाऱ्याप्रती सन्मान बाळगू आणि आपले जे कर्तव्य आहे त्याचं पालन करू, गुलामीची मानसिकता दूर करू, अशा ज्या सगळ्या गोष्टी त्या शपथमध्ये होत्या ती शपथसुद्धा घेण्यास त्यांनी नकार दिला आणि खालीच बसून राहिले. यावरूनच हे देशभक्त नसून यांना देशद्रोही म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही, कारण ज्यांना देशाचा अभिमान नाही, हा देश विकसित झाला पाहिजे असं वाटत नाही, देशाचं संरक्षण करणाऱ्यांप्रती सन्मान बाळगण्याची ज्यांची इच्छा नाही, अशा लोकांना देशद्रोही म्हणण्याशिवाय दुसरा कुठलंही वाक्य मला दिसत नाही. त्याच्यामुळं आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून याचा निषेध करतोच, परंतु भारताचे नागरिक म्हणून सुद्धा या गोष्टीचा निषेध करतो. या पद्धतीनं वागणं योग्य नाही. आपल्या गोष्टी ज्या मांडायच्या आहेत त्याचे वेगवेगळे व्यासपीठं असतात, त्यांच्या पक्षाचं व्यासपीठ आहे, त्यांचे नेते आहेत किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून मला भेटायचं असल्यास माझंही ऑफिस उघडं असते, मला वेळ घेऊन अनेक लोकं भेटतातही, अनेक काँग्रेसच्या लोकांचंही आम्ही काम केलेलं आहे, काम करतो. आणि देशाचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी हेच म्हटलं की सबका साथ सबका विकास, त्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता प्रत्येकाला जर तो पात्र असेल तर त्याचा लाभ मिळाला पाहिजे, या दृष्टीने आम्ही काम करतो आणि त्याच मानसिकतेनं या मतदारसंघातसुद्धा माझा काम सुरू आहे. त्यामुळं कुठलाही व्यक्ती असो, तो कुठल्याही पक्षाचा असो, धर्माचा असो, जातीचा असो, त्याला कुणालाही इथे येण्याचं आणि आपली मागणी मांडण्याचं बंधन नाही. त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. त्यामुळं या पद्धतीनं सामान्यांसाठी असलेला त्यांना लाभ मिळण्याची योजना देण्याचा हा कार्यक्रम असताना त्यामध्ये खोळंबा घालणं आणि त्या लोकांना लाभापासून वंचित ठेवणं आणि देशाच्या विकासासाठी असलेल्या शपथ घेण्यासही नकार देणं हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि भारताचा नागरिक म्हणून आम्ही सगळ्याचा निषेध करतो. भविष्यात त्यांनी असं करू नये आणि त्यांच्या नेत्यांनाही समज द्यावी. पण असं आहे की ज्यांचे नेतेच या देशाच्या सर्वोच्च सभागृह असलेल्या लोकसभेतल्या उपसभापतींची टिंगलटवाळी खासदार करत आहेत आणि त्याचा व्हिडिओ काढण्याचं काम त्यांचा सर्वोच्च नेता करत आहे, अशांकडून फार आम्हाला अपेक्षाही नाही आहे. असो, पण देशाचं देशभक्त असणाऱ्या सर्व नागरिकांनी शपथ घेतली आणि ज्यांनी या नकार दिला त्या सर्वांचा आम्ही निषेध करतो.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.